दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अनेक पंतप्रधान झाले, पण मनमोहन सिंगाने पंतप्रधानांच्या काळात जे काम केलं ते कोणाला विसरता येणार नाही. क्रांतिकारक आहे. मग समाज आणि देश, देशाबद्दल असणं आस्था असणारा माणूस देशाशिवाय बोलत नाही. जे करायचं ते देशासाठी करायचं, समाजासाठी करायचं, असं जीवन जगलं. आणि म्हणून आमच्या देशाची अर्थव्यवस्था बदली जी बदलली, खरी दे देशाची अर्थव्यवस्था बदलायला कारण मनमोहन सिंग, त्यांच्यापासून ही अर्थव्यवस्था बदलली. आज आमचा देश आर्थिक व्यवस्थेमध्ये खूप पुढे गेला आणि आता त्यांना दिशा मिळाली. तर हे मनमोहन सिंगांचे फार मोठे उपकार आहेत आमच्या देशाचे, फार मोठं काम. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी ईश्वरजवळ मी प्रार्थना करतो.
ना, त्यांच्याच कार्यकाळामध्ये तुम्ही एक मोठं आंदोलन, भ्रष्टाचार विरोधी आंदोलन केलं होतं, तर त्यावेळेस तुमची काही बातचीत व्हायची? ज्यावेळेस आंदोलन केलं तुम्ही दोन हजार अकरा ते दोन हजार तेरा दोन वेळेस, तर त्यावेळेस काही बातचीत झाली का?
नाही, सामूहिक मिटिंग घेतल्या ना दोन वेळा, सगळे लोक मनमोहन सिंगजीच्या बंगल्यावरती दोन वेळेला मिटिंग झाल्या आणि त्याच्यात विस्ताराने चर्चा झाल्या आणि त्यांना पटलं की हे करणं गरजेचं आहे, निर्णय घेतला. ते सामाजिक आणि राष्ट्रीय दृष्टिकोन असल्यामुळे कुठल्याही समाजाच्या देशाच्या विरोधात जाईल असं कुठलं बोलत नाही. जे करायचं ते समाजासाठी, देशासाठी. आजही कधी त्याने धन दौलतीची अपेक्षा केली नाही, फक्त सेवा, देशाची सेवा, सेवा म्हणून काम केलं.
अशी माणसं होणं दुर्मिळ आहे. म्हणून त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.